14 फेब्रुवारी 2025 रोजी संध्याकाळी 6 वाजता ओडिसातील KIIT विद्यापीठाच्या वार्षिक महोत्सवाला सुरुवात झाली. 3 दिवस चाललेल्या या महोत्सवात विविध क्षेत्रातील नामवंत कलाकारांनी सहभाग घेतला आणि संपूर्ण विद्यार्थी वर्ग आनंदात बुडाला होता. मात्र 16 फेब्रुवारी 2025 रोजी दुपारी 3 वाजता कॉलेजच्या गर्ल्स हॉस्टेल QCF मध्ये राहणारी नेपाळी विद्यार्थिनी प्राकृती लमसाल आपल्या खोलीत मृतावस्थेत आढळली. या घटनेनंतर कॉलेजचे वातावरण पूर्णतः बदलले आणि तेथील नेपाळी विद्यार्थ्यांनी कधीही कल्पना केली नव्हती अशी परिस्थिती उद्भवली. नमस्कार मित्रांनो, आज आपण एका अत्यंत गंभीर आणि संवेदनशील घटनेबद्दल बोलणार आहोत. ही घटना ओडिसा राज्यातील प्रसिद्ध कालिंगा इन्स्टिट्यूट ऑफ इंडस्ट्रियल टेक्नॉलॉजी म्हणजे KIIT मध्ये शिकणाऱ्या नेपाळी विद्यार्थिनी प्रकृती लमसाल यांच्या मृत्यूची आहे. प्रकृती लमसाल ही नेपाळच्या बिटानगर येथील रहिवासी होती. ती बीटेकच्या तिसऱ्या वर्षात शिकत होती आणि एक हुशार विद्यार्थिनी म्हणून ओळखली जात होती. पण 16 फेब्रुवारी 2025 रोजी ती तिच्या हॉस्टेलमध्ये मृत अवस्थेत आढळली. प्रकृतीने तिच्या मानसिक त्रासाबद्दल दोनदा कॉलेजच्या प्रशासनाकडे तक्रार केली होती, मात्र विद्यापीठाने त्याकडे दुर्लक्ष केले आणि योग्य कारवाई नाही केली. 16 फेब्रुवारी रोजी ती हॉस्टेलमध्ये संशयास्पद परिस्थितीत मृत अवस्थेत आढळली. प्रकृतीला न्याय मिळावा म्हणून प्रकृतीच्या मृत्यूची बातमी पसरताच प्रशासनाने मुलींना हॉस्टेलमध्ये बंद करून बाहेर जाण्यास मनाई केली. मात्र प्रकृतीच्या मैत्रिणींनी केलेल्या खुलाशांमुळे गर्ल्स हॉस्टेलमधील सर्व विद्यार्थ्यांमध्ये संतापाची लाट उसळली. कारण या खुलाशानुसार प्रकृतीच्या मृत्यूला तिच्याच कॉलेजमध्ये शिकणारा तिसऱ्या वर्षाचा मेकॅनिकल शाखेचा विद्यार्थी आद्विक श्रीवास्तव जबाबदार होता. अद्वित आणि प्रकृती दीर्घकाळापासून संबंधात होते, परंतु 2024च्या नवरात्र उत्सवात त्यांचे ब्रेकअप झाले होते, जे प्रकृतीने पाठवलेल्या ईमेलमधून स्पष्ट होते. दोघांमध्ये ब्रेकअप काही महिन्यांपूर्वी झाले होते, परंतु प्रकृतीने 4 आठवड्याआधी IR कार्यालयात अद्विक विरुद्ध छळाची तक्रार दाखल केली होती. IRO म्हणजे इंटरनॅशनल रिलेशन्स ऑफिस, जे आंतरराष्ट्रीय विद्यार्थ्यांसाठी पहिला संपर्क बिंदू असतो, जिथे ते कोणत्याही समस्याचे निराकरण करू शकतात. आणि येथे आपण कोणत्याही लहान मोठ्या कॉलेजबद्दल बोलत नाही आहोत. आपण कलिंगा इन्स्टिट्यूट ऑफ इंडस्ट्रियल टेक्नॉलॉजीबद्दल बोलत आहोत, जे अनेक प्रतिष्ठित आंतरराष्ट्रीय संस्थांचे सदस्य आहे आणि जिथे 65 देशांमधून हजारो विद्यार्थी शिक्षण घेण्यासाठी येतात. यामुळे सर्वांना वाटू लागले की कॉलेजच्या प्रतिमेला वाचवण्यासाठी IROने कोणतीही ठोस कारवाई केली नाही, कारण जर केली असती तर आज प्रकृती जिवंत असती. या विचाराने तेथील विद्यार्थ्यांमध्ये संताप उसळला आणि त्यांनी IRO अधिकारी गौतम नायक यांना सामोरे गेले. प्राकृतीच्या मैत्रिणींनी सांगितले की तिने IRO मध्ये तक्रार केली होती की आद्विक तिला त्रास देतो, तिला स्पर्श करतो आणि तिचे मनोबल खच्चीकरण करतो. त्यांची तक्रार होती की प्राकृतीच्या तक्रारीवरही आरोपीच्या पालकांना माहिती देण्यात आली आहे. दरम्यान पोलिसांना माहिती मिळाली की आद्विक पळून जाण्याच्या प्रयत्नात आहे आणि या माहितीच्या आधारे पोलिसांची एक टीम आद्विकला विमानतळावरून अटक करते. लक्ष देण्यासारखी बाब म्हणजे आद्विककडे सापडलेल्या बोर्डिंग पासवर बुकिंग वेळ 16 फेब्रुवारी दुपारी 1 वाजून 47 मिनिट अशी नमूद आहे. म्हणजेच प्राकृतीचा मृतदेह सापडण्याच्या सुमारे सव्वा तास आधीच आद्विकने फ्लाईट बुक केली होती. प्राकृतीच्या पालकांचे म्हणणे होते की त्यांची शेवटची मुलीशी बातचीत याच दिवशी दुपारी 2 वाजून 51 मिनिटांनी झाली होती आणि तिच्या बोलण्यातून असे काहीही जाणवत नव्हते की ती चिंताग्रस्त किंवा तणावाखाली होती. तिथे उपस्थित महिला विद्यार्थिनी, ज्या या संपूर्ण घटनेच्या साक्षीदार होत्या, त्यांनी सांगितले की प्राकृतीच्या शरीराची स्थिती पाहता हे पूर्वनियोजित हत्या असल्याचे दिसते. या सर्व गोष्टींमुळे कॉलेजच्या विद्यार्थ्यांना वाटू लागले की प्राकृतीचा मृत्यू एका मोठ्या कटाचा भाग आहे, ज्याला कॉलेज प्रशासन दडपण्याचा प्रयत्न करत आहे. कारण लखनौचा रहिवासी अद्विक श्रीवास्तव एक श्रीमंत आणि मजबूत राजकीय पार्श्वभूमीच्या कुटुंबातून आहे. तो एक असा बिघडेल श्रीमंत मुलगा आहे ज्यासाठी कॉलेज एक शैक्षणिक संस्था नसून एक ठिकाण आहे जिथे तो मद्यपान, पार्टी आणि मनमानी करतो. त्याची 2 मिनिटे 33 सेकंदाची कॉल रेकॉर्डिंग समोर आली आहे,
मतलब मैं सच बता रहा कुछ उल्टा सीधा कर दूंगा। पूरा दिन शांति से रहा था, जब आती चली आती है। मेरी मैंने स्टार्ट किया साली। माफी मांग प्रकृति, मेरे मुंह मत लग यहाँ से।
अजय मुझे माफ कर दो।
बोल पूरा।
है।
साली कुतिया साली। क्या मैंने क्या स्टार्ट किया है यहाँ पे?
कुछ नहीं मैंने स्टार्ट किया।
घंटे की बच्ची, मैंने क्या स्टार्ट किया बोलना। से बड़ा मुंह चलता तेरा की तरह, पट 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 कॉल करने लगता है बहन।
ज्यात तो प्राकृतीला अश्लील शिव्या देत अत्यंत घृणास्पद भाषेत बोलतो. अद्विकच्या मित्रांचे हे ऑडिओ देखील लीक झाले आहे, ज्यातून स्पष्ट होते की प्राकृती त्याच्यासोबत किती विषारी आणि अत्याचारी संबंधात होती. पोलिसांनी मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी पाठवला आणि अद्विकला अटकही केली, परंतु तरीही परिस्थिती अधिकच बिघडणार होती, कारण सत्य लपवण्यासाठी कॉलेज प्रशासन जे खेळ रचत होते ते तेथील विद्यार्थ्यांना स्पष्ट दिसत होते आणि याच कारणास्तव त्यांनी तपासात सत्य आणि पारदर्शकतेची मागणी करायला सुरुवात केली. प्रकृतीला न्याय मिळावा म्हणून विद्यापीठातील नेपाळी विद्यार्थ्यांनी शांततापूर्व आंदोलन सुरू केले, पण कॉलेज प्रशासनाने आणि पोलिसांनी हा विरोध दडपण्याचा प्रयत्न केला. विद्यार्थ्यांवर अत्याचार झाल्याचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले. ओडिसा सरकारने या प्रकरणाची चौकशी करण्यासाठी एक उच्चस्तरीय समिती नेमली आहे. विद्यापीठाच्या 2 सुरक्षा रक्षकांना बडतर्फ करण्यात आले आणि 3 वरिष्ठ अधिकाऱ्यांना निलंबित करण्यात आले आहे. अनेक नेपाळी विद्यार्थी भयभीत होऊन नेपाळला परतले आहेत. या घटनेनंतर नेपाळ सरकारने भारताकडे अधिकृत चौकशीची मागणी केली आहे. नेपाळच्या राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाने भारताच्या मानवाधिकार आयोगाला पत्र पाठवून त्वरित कारवाई करण्याची मागणी केली आहे. ओडिशाचे मुख्यमंत्री मोहन चरण माझी यांनी नेपाळी अधिकाऱ्यांशी चर्चा करून न्याय देण्याचे आश्वासन दिले आहे. तर डिअर विद्यार्थ्यांनो, ही घटना विद्यार्थ्यांच्या सुरक्षेबाबत एक मोठा प्रश्न उभा करते. एखाद्या विद्यार्थ्याला त्रास होत असेल तर त्याच्या तक्रारीकडे दुर्लक्ष होता कामा नये. विद्यापीठ प्रशासन, पोलीस आणि सरकार यांना जबाबदार धरणे गरजेचे आहे. प्रकृती लमसाल यांना न्याय मिळावा हीच खरी श्रद्धांजली असेल. जर तुम्हाला वाटत असेल की अशा घटनांबाबत जागरूकता वाढली पाहिजे तर हा व्हिडिओ शेअर करा आणि तुमचे मत कमेंटमध्ये नक्की नोंदवा.